अत्यंत वेगाने गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाची फॅट वाढवा. फॅटसोबत एस एन एफ देखील वाढवा आणि दुधामध्ये देखील चमत्कारिक वाढ तुम्हाला दिसून येईल. हा उपाय केल्यानंतर कमी फॅटचं गाईचं दूध दहा लिटर घालण्यापेक्षा चांगलं फॅट असलेलं आठ लिटर दूध जरी घातलं तरी जास्त पैसे मिळतात, हे तुम्हाला माहीतच असेल. दूध कोणत्याही डेअरीमध्ये घाला, त्याचा भाव त्या दुधाच्या फॅट आणि एस एन एफवरतीच ठरलेला असतो. यामुळेच प्रत्येक दूध व्यावसायिक दुधाची फॅट वाढवण्यासाठी कायम प्रयत्नशील असतो. कोणाच्याही दूध धंद्यामध्ये दुधाची फॅट हा अगदी ज्वलंत विषय आहे. तर व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत फॅट वाढवण्याचा एक अतिशय सोपा उपाय, त्याचबरोबर काही अशा सोप्या टिप्स की ज्यामुळे फॅट कमी होण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. आता दूध धंदा करताय तर दुधाचं केमिकल कंपोजिशन तुम्हाला समजून घ्यावं लागेल. म्हणजे दुधामध्ये नेमकं काय असतं, तर दुधामध्ये पाणी, स्निग्धांश म्हणजेच फॅट, प्रथिने, शर्करा, खनिज द्रव्ये, जीवनतत्वे हे वेगवेगळे घटक असतात. आता या घटकांचे प्रमाण जनावरांनुसार वेगवेगळे असते. दुधामधील फॅट हा प्रतवारीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आता दुधाचा जो काय स्वाद आहे म्हणजे त्याची जी चव आहे ती देखील किती फॅट त्या दुधामध्ये आहे त्याच्यावर अवलंबून असते. तसेच दुधापासून जे पदार्थ बनवले जातात जसे तूप, दही, क्रीम असेल, श्रीखंड किंवा इतर ज्या गोष्टी आहेत तर त्या दुधामध्ये किती फॅट आहे यावरच अवलंबून असतात. त्यामुळेच स्निग्धांश म्हणजेच फॅट याला अनन्यसाधारण महत्त्व असते. आता आपल्याकडे काय होतं, ज्या एच एफ म्हणजेच होलिस्टियन फ्रिजियन या संकरित गायी असतात, ज्याला आपण पुढील पिढीमध्ये जर्सी जातीच्या जे काय ह्या आहे तर त्याच्या क्रॉस करून आपण बनवतो, म्हणजेच दूध उत्पादनावर दुधातील फॅटचे प्रमाण देखील वाढते. मग आता काय होतं, आपण जर आपल्याकडे चार गायी जर असतील तर त्यामध्ये तीन एच एफ आणि एक जर्सी असं प्रमाण ठेवलं पाहिजे. कारण की एच एफ ही जी काय गाय आहे हिचं दुधाचं प्रमाण जास्त असतं पण तिची फॅट कमी येते. जर्सीमध्ये दूध थोडंसं कमी पण फॅट ही जास्त असते. मग आता यामुळेच जे काय रेतन आहे ते करत असताना देखील पशुवैद्यकीयच्या सल्ल्यानेच त्या ठिकाणी तुम्ही करायला पाहिजे. आता एक अशी काही गोष्टी आहेत ज्या वेळोवेळी जर पाळल्या तर फॅट कधीही कमी होत नाही. आणि मग व्हिडिओच्या शेवटी आपण असं सांगणार एक छोटासा उपाय जो तात्काळ तुमची त्या ठिकाणी फॅट वाढवतो. पण त्याआधी काही टिप्स ह्या थोड्याशा पाळूनच आपल्याला हे काम करावं लागेल. काय करायचं, जे काही जनावर आहेत त्यांना आहारात हिरव्या चाऱ्याबद्दल वाळलेल्या वैरणीचा देखील समावेश करायचा. तसेच ऊसाच्या वाढ्यांचा वापर टाळावा. याबरोबर ऊसाचे वाडे, भाताचा पेंढा, गव्हाचे काड असा निकृष्ट चारा जर दिला तर दूध उत्पादनाबरोबरच दुधातील फॅट देखील कमी होत असते. कारण की या चाऱ्याचे जे काय पोषण मूल्य आहे जे मळी, खनिज मिश्रण आणि मीठ वापरून वाढवता येऊ शकते. यामुळे स्थानिक पशुवैद्यकीयांचा सल्ला त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच हे जे काय गव्हाचा पेंडा असेल, गव्हाचं काड असेल, भाताचा पेंडा असेल, असा निकृष्ट चारा जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये मीठ, मिनरल मिक्सचर असं टाकून तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. याबरोबरच तुम्ही गाई म्हशींना खाद्य म्हणून खाद्यतेलाच्या पेंडी जसं मका भरडा, तूर, हरभरा, मूग, चुनी, भात, गव्हाचा कोंडा हे देखील दिलेलं पाहिजे. त्याचबरोबर जनावरांना दैनंदिन आहारात पंचवीस ते तीस ग्रॅम क्षार मिश्रण म्हणजेच मिनरल मिश्रणचा वापर करायला पाहिजे. क्षार चाटण विटा गोठ्यात बांधायला पाहिजे आणि सर्व आहार जो आहे सकस टी एम आरनुसारच त्या ठिकाणी दिला पाहिजे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी दूध काढताना करायची, ज्यामुळे फॅट एन एस एफ वाढतो, हे झाल्यानंतर आपण लगेचच तो उपाय पाहतोय. काय होतं, जे दूध काढण्याचं जे काय अंतर आहे तर ते समान असावं. जर सकाळी सहा वाजता जर दूध काढलं तर सायंकाळी सहाच वाजता दूध काढावं, म्हणजे बारा तासाचं अंतर त्याच्यामध्ये असावं. अंतर जर वाढले तर दूध वाढते पण फॅट कमी होते. दूध काढण्याआधी तुमचे जे काय जनावरे आहेत ते व्यवस्थित त्याची कास घुसळून धुवावी, त्यामुळे कासेतील रक्ताभिसरण वाढेल आणि दुधाचे फॅटचं प्रमाण देखील वाढेल. गाईचे दूध सात मिनिटामध्ये पूर्ण काढावे, हे एक टाईम त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर फॅट वाढण्यासाठी जनावरांना थोडंसं मोकळं ठेवावं, जे काय आपला मुक्त संचार गोठा याच्यासाठी व्यवस्थित आहे. आता फॅट वाढवायची, अचानक फॅट जर वाढवायची असेल तर तुम्हाला एक बायपास फॅट तयार करावा लागेल, जो सोयाबीनच्या माध्यमातून करावा लागेल. ज्यासाठी तुम्हाला शंभर ग्रॅम सोयाबीन हे भाजून त्याची पावडर करून जनावरांना आहारामधनं द्यायची आहे. यामध्ये दहा ग्रॅम सोडा त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. हे मिश्रण दररोज दहा दहा ग्रॅमने वाढवत जायचं आहे. पहिल्या दिवशी दहा ग्रॅम, दुसऱ्या दिवशी वीस, तिसऱ्या दिवशी तीस, असं करत करत दहाव्या दिवसापर्यंत तुम्ही शंभर ग्रॅमपर्यंत न्यायचं आहे. आणि असं एक तुम्ही पंधरा दिवस त्या ठिकाणी तुमच्या त्या ठिकाणी करू शकता. फक्त याच्यामध्ये सोडा तुम्हाला आहारामध्ये सुरुवात करावं लागेल, की कारण काय होतं याच्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. तर याच्यामुळे हे जे काही सोयाबीनचं जे आहे भाजलेलं सोयाबीनचा उपाय केल्यानंतर तात्काळ तुमची फॅटही वाढेल, एस एन एफ वाढेल आणि भरपूर शेतकऱ्यांच्या दुधामध्ये त्या ठिकाणी देखील वाढ झालेली लक्षात आलेली आहे. अतिशय सोपा उपाय आहे, नक्कीच करून पहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन तुम्हाला माहितींविषयी त्या ठिकाणी माहिती द्यायला विसरू नका. धन्यवाद.